ये बाबा, ते काय कोण कोण येतंय, सरपंच, पोलीस पाटील वगैरे.
का हो काका, काय चाललं?
राम राम, या या.
राम राम.
काय विचार करीत बसलो होतो बा, जत्राचं काय करायचं. बरं झालं तुम्हालाच मी फोन करणार होतो आता. हे काय म्हणलं फोनच करू तुम्हाला, तर तेवढ्यात आले. सरपंचाला नाही बोलवलं का?
नाही, सरपंच लागेल ना हो, मेन माणसं ती आहे ना आपल्याला सरपंच. तू बाबूराव.
त्याला आता तो आता जाता जाता घेऊ त्याला तिथून, तो असेल तिकडं.
हा आहे का काय घरी?
नाही असेल असेल.
पहा तुम्ही आता फोन करा सरपंच.
हॅलो,
बोला.
हाय का?
हा, घरी गावातच आहे ना.
अहो या इकडे या, आपल्या वस्तीवर या. आपल्याला ते आता तमाशाची मीटिंग घ्यायची, यात्रा आली चौदा तारखेला.
बर बर, लगेच आलो मग.
या मग, या लवकर. त्या बाबूरावला घ्यावं लागेल जाता जाता, फोन करून बोलवायचं पाहू.
हा चालेल. ठीक आहे, ठीक ठीक.
या.
हा ठीक.
हो,
बाबूरावला करा ना फोन.
बाबूरावला करू का?
मग
इथंच बोलून घ्यायचं.
इकडे नाही ते जाऊ कुठे तिकडे जाता जाता जाऊ.
आयला ते येतं का नाही काय माहिती इथं. त्याचं ना हे नाटकच एवढे राहते ना, कशाला अन अजून लांब येन ये ते करून पाहतो.
नाही नाटकं करतो.
हॅलो, अ, कुठे? अहो बसलो होतो. हे आले तर सरपंच आले, परत आपले मित्र आले, मी इथं. या ना इकडे जरा. हा काय अच्छा, चौदा तारखेला यात्रा आहे म्हणे, अजून लांब आहे ना. ये तुम्ही इकडे या, वस्तूर या, लवकर या. म्हणजे सगळे इथंच मीटिंग घेऊन टाकू आणि परत मग त्या तमाशाच्या तारखा भेटत नाही आपल्याला.
हम्म लवकर बोलून घे.
यावेळी दोन दिवस तमाशे ठेवायचं आहे.
दारू बिरू पिऊ नको म्हणा बाबा, नाही ते इकडूनच पेत जाशील.
बरं या पटकन, चला. ओके ओके ओके, चला या. येऊ राहिला.
राम राम.
राम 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 राम, बसा.
राम राम. बरं झालं सरपंच आलं. हा
बोला, काय म्हणता, काय विषय?
काय आता चौदा तारखेला यात्रा आली.
जत्राचा.
हा ना, माझ्या गावामध्ये लय काम चालू होतं, ते स- वरून शासनाने संडास मंजूर केले ना, त्यांची यादीच्या टिक मार्क करीत होतो, कोणाला द्यायचं कोणाला नाही.
हा.
अच्छा अच्छा, बरं आता ते आपण शासनाचं बाजूला ठेवू.
बरं आहे काय? हा
आता चौदा तारखेला गावातली यात्रा आली आहे,
हम्म हम्म गावाचा पाहत
हा हा
सगळ्या सुविधा निर्माण करावं लागतील आणि तमाशाचं पण
चालेल ना.
असं
ठरवायचं आहे.
बरं मग आपल्या आपल्याला ओळखी कुठे आहे आपल्या?
नाही नाही, बाबूरावला बोलवलं नाही, येऊ राहिला ना.
नाही नाही, बाबूरावला घेऊ ना.
अहो तो बाबूराव पहिला बोलून घ्या, नाही तर तो जत्रामध्ये जत्रा होऊन देणार नाही तो.
बोलवलं बोलवलं बोलवलं
नाही ते गाणं घालील तो.
धिंगाणा घालीन परत पिऊन.
बोलवलं, येऊ राहिला
हा
पहिला फोन लावा त्या माणसाला बरं का.
येऊ राहिला. लावला लावला, येतोय म्हणे.
जमलं का सर?
या या या, राम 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 राम, बसा.
हा या या, बसा.
हाय, हाय, सरपंच साहेब नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बरं काय बेटिंग बाहेर आली तुम्ही मला सांगा बरं.
जत्राची
जत्रा लय लांब तुम्ही लय लवकर बोलत रे माणसाला.
पण ते तारखा बुक होऊन जाते आणि तमाशाच्या.
हा हे आहे बा तारखा बरोबर.
मग
चौदा तारीख म्हणजे आता दहा दिवस राहिले.
हा
हा
मग सरपंचाला पण वेळ नसतो, मला पण वेळ नसतो, सदस्यांना पण वेळ नसतो, तुम्हाला वेळ नसतो.
हा
हम्म
आणि मग काय झालं आता मग एकत्र आलोय ना, ते आपण तमाशा आज ठरवून घेऊ, जाऊ. आणि कोणता ठरवायचा काय ठरवायचं आता ती तुम्हाला चांगली माहिती आहे, त्याच्यामुळं मग आपण तो तमाशाचं आपण काम करून घेऊ एकदाच.
चालेल.
जाऊ चौघ जण
हा
हा जाऊ ना.
आहे सरपंचाची मोठी गाडी आहे,
एखादा
हा
जाऊ गाडी घेऊन. गाडी येतील चालवता तुम्हाला.
पण मी मी का गाडी चालतो
नाही ना, जाऊ दे ना, आपला ड्रायव्हर आहे ना,
ते नाही का, हा ड्रायव्हर
त्यांचा ड्रायव्हर आहे ना मा सरपंच.
मग संस्थेचा ड्रायव्हर आहे आपला, काय टेन्शन नाही.
ड्रायव्हर ड्रायव्हर आहे आहे का ग्रामपंचायत ड्रायव्हर.
बरं या बघा, आता गावची यात्रा आली चौदा तारखेला बरोबर, पण आता आपण तमाशा ठरवायला जाणार आहे, पण गाव शांतता राहील ना?
हां हो हो
पण
आपण पोलीस बंदोबस्त ठेवणार आहे.
मग पोलीस बंदोबस्त आपण
गाव आपलं गाव कसं आहे आपल्याला माहिती आहे ना.
त्याचे ना का टेन्शन घेऊ त्याचे. एस आर पी बोलवेल मी, एक तुकडी या पाळला.
पोलीस
अहो मागच्या टायमाला किती नांगा नाश केला, फार स्टेजवर बाटल्या फेकल्या हो.
आपण रीतसर पोलीस
हा
नाही नाही
स्टेशनला ॲप्लिकेशन
म्हणजे इतकं
आता
देणार आहे.
नालायक गाव आहे आपलं.
रीतसर
पोलीस बंदोबस्त वाढी तुम्ही.
नाही नाही पोलीस बंदोबस्त वाढवायचा.
पोलीस
जर एखाद्या पुरीला लागलं भागलं काय झालं,
हो सरपंच
नाही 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 नाही
जबाबदार आपण चौघ आहे त्यांना ठेवा.
आधी विषय झाला, बंदोबस्त जास्त ठेवायचा आहे.
नाही नाही बंदोबस्त ठेवायचा यावेळेस.
हम्म
गाव बाजूला राहील आपण चौघ होतो, एक जण ठेवा.
हा नाही आहे बरोबर आहे.
आणि दोन काम आहे यावेळेस.
कोणाला काय जर दुखापत झाली तर
काय यावेळेस काय करायचं माहिती आहे का, भंडाऱ्याचा पण कार्यक्रम ठेवायचा आहे, जरा चांगली यात्रा करायची, पैसे भरपूर जमा.
हम्म
बटाट्याचा कार्यक्रम दिवसा ठेवा भाऊ, संध्याकाळी ठेवू नका.
नाही नाही संध्याकाळी
संध्याकाळी दारुडे लय त्रास देत्या.
दुपारी भंडाऱ्याचा कार्यक्रम झाला का चार वाजता तो तमाशावाला आला, जेवण खावणे करतील, त्याने आठ वाजता सुरूच करायचा आहे कार्यक्रम.
दुपार
तीन चार दिवस जत्रा या पाळला, असा असा विषय ठेवला.
हा बर बर हा अरे वा,
आता कुस्त्या एक दिवस, एक दिवस तमाशा आहे, एक दिवस टांगे, हा हा एक दिवस भंडारा.
आणि एक दिवस भंडारा.
वर्ग चांगली जमली बा.
हो, साडेनऊ लाख रुपये जमा.
मग
बाबा बाबा मग तर काय टोले गेलं यात्रा होणार आपली.
एकदम.
अजून राहिले आपले टाकायचे त्याच्यामध्ये, आपल्याला टाकायचे त्याचं काय.
हा आपल्या आपण कुठे टाकेल, आपल्याच वर्गाने नाही ना अजून.
काय नाही आपल्याला करा एकावन्न एकावन्न हजार, जास्त नका.
हा
हा
पण माग काही नाही बरं का म्हणजे या टायमाला आता.
काय काय नाही म्हणजे
या काय हा
एकवीस हजार, एकवीस हजार खालत्यात नाही का, सगळ्यांचे सारखे पाहिजे नियमाने.
दिलेत सर. नाही नाही कमी नको कमी नको, ते सवयच लागून जाईल सगळेच सारखं.
हा नुसतं फुकट बाबूराव आणि वागू नको तू.
अरे काही कमी आहे का तिला? काय
या असं बोलायचं लोकांना
तर अहो ते समृद्धी गेले, आता जमिनी केले तीन कोटी पडेल तरी कणू राहिला तो माणूस.
हा काय एकावन्न हजार द्यायला काय माग
एकावन्न एकावन्न टाकून देऊ आपण, काही हरकत नाही. म्हणजे साडेनऊ
काय नाही भाऊ, गावा करताना किती करा मोठ्यापणा,
मग
साडेनऊ ते ते जाऊ दे, आपल्याला काही नाही करायचं, करायचं आणि
काही कोण कामा येत नाही. हा
गाव म्हणून नाही करायचं आपल्याला,
वाटप ठेव.
मग
आपलं फक्त नाव माग शिल्लक राहिलं पाहिजे, वय ना असं करायचं.
होईल असं नाव होईल असं करायचं भाऊ.
हा
साडेनऊ ते आणि दोन लाख आपले.
नेमकं कोणता ठरवायचा कोणाचा ठरवायचा?
अहो त्याच्यासाठी तुम्हाला बोलवलं, आम्हाला काय माहिती, आम्हाला राजकारणाचं माहिती आहे का, आम्हाला तमाशात काय
आम्हाला माहिती नाही ना, ते
बरं
माहिती.
तमाशाचं माहिती नाही.
ते त्याचं काय नाव आहे ना ते बकळाबाई बरोबर तो एक कोण मालक आहे तिचा नवरा कोण?
तू तुकाराम गालपांडे.
हा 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 त्याचा तमाशा ठेवू आपण.
तुका गाल हा गालपांडेच आहे.
त्यानं य- मी ना नाही तर पाहिला त्याचा तमाशा.
हा.
हा,
एक पोरगी इतकी भारी आणेल त्यानं.
हो, सविता पुणेकरच एक नंबर आहे
म्हणजे पाहू नाही झालं.
हा
हो.
नाही हो, तिच्या कालोकाल येतोय आता.
हो.
हा का?
मग
मग आपल्याला याला जावं लागेल ना ठरवायला,
नारायणगावला.
नारायण
नारायणगाव जावं लागेल.
हा हा
चालायचं का मग?
चला
हा चला बरं.
फुकाट थोडं आहे का आपल्याला?
चला चला.
पसंत पाडला का लगेच ठरवून घ्यायचं.
पहिलेच आज आता जेवण करून जाऊ.
हा चालेल चालेल, घ्या
हा, जेवण करून.
भुकाय लागलेले.
नाही नाही.
घ्या हॉटेलला जेवण करतो.
चला.
हा, पण प्यायच्या नादात नको पडू.
काय वर वर्ग तिथेच पैसे कोण आपल्याला
नाही नाही नाही, आपल्या आपण द्यायचे, हे नाटकं नाही चालायचे.
नाही नाही
चल चला, आईला आता हे काय, ते लोक दुपारचं झोपेल राहत्यात.
चला.
जेवण बोला ना.
बरं हे बघा, मी काय तो तिकडे गेल्यावर लई चाव चाव करायची नाही,
नाही नाही,
नाही
एक एकाने बोलायचं.
बर.
सगळं तुम्ही फक्त आम्हाला जर पटले ना.
हा
उद्याच काय कार्यक्रम आहे तारीख?
आता आपले मालकच झोपेले, त्याच्यामुळे आपण काय करणार आहे?
विचारा ना त्यांना तारखेचं काय आहे, काय नाही.
ओ मला जायचंय, माझी बहीण डिलिव्हरी लिहिले, उद्याच तारीख आहे का?
आणि मला बी जायचंय, माझी आई आजारी पडेल.
मग आम्हाला एक दिवस
हा का?
हा.
सुट्टी द्या, आम्हाला जाऊन येतो.
बघतो ना मी आता डायरी बघतो ना.
आपले मालक असे.
आता काय तुम्ही झोका घेत होते केव्हाच्या, आम्ही केव्हाच बसलो इथं.
मला उद्या सुट्टी द्या, पण मग कसं आहे, माझी बहीण डिलिव्हरी लिहिले, उद्या अठरा तारीख आहे.
हा का? उद्या किती तारीख आहे?
हो नमस्कार.
नमस्कार, या.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार मॅडम, नमस्ते नमस्ते.
या या या, बसा. हा, उद्याची तारीख खाली आहे.
झाले ना?
हा, कुठं जायचं असेल ना तुम्हाला?
ए मग गावावर आपण जाऊ ना. हा.
अहो आम्ही तमाशा ठरवला आलोय.
हा का?
हा
इकडे कुठं बसतात?
ओ तुम्ही असे बाया मध्ये का बसले?
ए,
स्टँडअप, इकडे बस,
इकडं वा तुम्ही,
हे बा, हे आपलं नाव नको घालू गावात.
बसा इकडं. हा, तर आपण काय बोलत होतो, उद्याची तारीख खाली आहे, तुम्ही जाऊ शकता.
तुमचं काम नाही ते, सरपंचाचं काम आहे ते.
हा ना, मग उद्या जाऊन येते मी.
हा हा हा
बरं बसा.
बरं, कुठून आली मंडळी?
आम्ही
लिंगटांग वाढून आलो.
अच्छा अच्छा, हा, तुम्ही चौघ जण आले का?
लिंक.
चौघ
हम्म.
बर, थोडं इकडे बसा ना, असं
बसा ना.
जवळ या ना, जवळ या.
बर बर, सर सर त्या
या थोडं थोडं इकडं बसा बसा बसा. काय घेणार, काही चहा पाणी वगैरे नाही ना?
नाही काहीच नाही, काहीच नाही. काय झालं
हा
ओ ये तुमच्या संग येईल ना,
आता आमचं? हो
हो
मग तिकडून बसा ना त्यांना.
साहेब, बसा.
सरपंच आहे ते,
सरपंच आहे,
सरपंच आहे
मग सरपंच आहे
जाऊ द्या.
ते, बस इकडं.
काय बसा ना काय?
बरं, बसू द्या, बसा बसा,
ओ,
सरपंच आहे हो.
काय हरकत नाही.
गावचं पांघरून येते.
मग त्यांनी सरपंच तिकडून बसा म्हणा.
ते बसेल नाही कधी.
ओ तिकडून बसा ना असे.
नाही नाही, मला येईल बसायचं.
अगं नको, ए ए ए आपल्या घरात आले ना असं अपमानास्पद
सरपंच डायरेक्ट बाहेर जाऊ बसा.
तरुण
बोलू नये.
पाहू सांगा,
सरपंच आहे मी.
असू दे, असू दे, काय हरकत तू इकडे सरक वाटलंस.
सरपंच आहे ते गावचे.
अ मालक, ते आपल्या घरी येऊन असे करू राहिले, जर आपण त्यांच्या गावात तमाशा ठेवलं तर काय करतील ते?
कुणा
हा
नाही नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
पोलीस बंदोबस्त ठेवेल मी.
हा मग
अं, ठीक आहे, बसले आता तर बसू दे.
पाहुणे, पोलीस बंदोबस्त ठेवली या पाळला म्या जास्त काही तक्रार होऊन देणार नाही.
हा का? बरं बरं.
आणि एस आर पी ची एक तुकडी बोलवली.
काय साहेब, आम्हाला तोच धाक पडतो. हे काय?
तो आता तुम्हाला सांगतो,
नाही मला
बोला.
ते सरपंच आहे, ये चेअरमन आहे, ये वाय चेअरमन आहे, आणि सदस्य काही बॉडी मधले ते घरी ठेवले आणि मी काहीच नाही.
हा, अच्छा अच्छा, आणि तुम्ही?
मी फक्त गावचा नागरिक म्हणून आहे.
हा.
हा, गावातली पुढारी बुवा.
पुढारी फक्त हा.
म्हणजे गाव सगळं घाबरतात ना तुम्हाला, ताब्यात आहे ना.
आपल्या ताब्यात आहे. हो हो. सरपंच सुद्धा मी करून आणले नाही तर विचार बा कोणा केलं त्यांना.
हा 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 नाही हरकत नाही.
हा होत नाही.
सरपंचाला कोणीतरी केल्याशिवाय सरपंच होतच नाही ना.
यायला कोणा काय निवडून काढलं विचार बा.
बरोबर आहे. तुमच्यासारखा भक्कम कार्यकर्ता
हा दादा फक्त
तुम्हाला दिसत नाही का?
पुढारी असला ना.
दिसत नाही म्हणूनच असं पाहू
मग असं डोकं डोकं काय करायला?
थोडा पाय खाली घ्या, नका चव घालू बसा.
हम्म. हम्म.
आरामशीर बसा
अहो तमाशा ठरवायचा आहे.
अहो अहो
ना पाहुणे, आरामशीर बसा.
हम्म.
बसलोय मी.
आपलंच घर समजायचं याला.
मग एक कुल्लावर
अहो आपलेच
ये
मग एक कुल्लावर करू
म्हणलोय.
हे पाहिलं का, या अशा अंगाला चिटकत या.
का?
हो, हे असे माणसं आणायचे नाही बरं का आमच्या रावटीत.
कोण बघ बाई, मा कर मा करता सहन करा फक्त.
हे पाहिले का? हे काय कुणाला सहन करायचं आहे?
मा मा करता फक्त.
अहो ते बघा ना, ते बघा ना.
द्या बा द्या बा द्या बा.
वास घेत असं घ्या द्या.
अहो हे असं नाही चालणार मला.
अहो वास घेतोय.
अहो तुम्ही आमच्या गावात येऊन आमच्या घरात येऊन असं करू राहिले.
हो सरपंच तुम्ही आज काय करू राहिले हो?
काय नाही, पसंत आहे.
अहो पसंत आहे
हात काढा हात.
त्या घरी नाही न्यायचे आपल्याला.
पण तुम्ही हे करा ना जरा, काही शिस्त पाळा ना.
बरं ऐका, बरं बरं आमची गावची यात्रा आहे, तर आमची यात्रा लय मोठी आहे, तर एकवीस हजार लोकसंख्या आहे.
हा. हा. किती तारखेला आहे? तारीख सांगा ना मला, तारीख बघावं लागेल ना.
चौदा तारीख आहे हो.
चौदा तारीख आहे हो.
चौदा का?
हा आणि तमाशा रात्रीचा ठेवायचा आम्हाला.
ठीक आहे, रात्रीच असतो.
हा असं
चौदा तारीख खाली आहे, हरकत नाही.
नाही, आम्ही का दुपारी ठेवतो काय?
नाही नाही, काही काही लोक देतात ना दिवसाची सुद्धा.
नाही ना, दुपारी टांगे कुस्त्या आहे.
नाही नाही नाही,
आपण दिले नाही ना दिवसाची. मी त्याला तेच समजून सांगू राहिलोय, आम्हाला रात्रीचा तमाशा ठेवायचा आहे. एकवीस हजार लोकसंख्या, गावची लोकसंख्या मोठी आहे.
असू द्या किती असू द्या.
हो काही बायका काही डिलिव्हरी गेल्या, कोण लग्नाला गेल्या, कोण गावात झोपेल राहतील, घर राखण राहतील ना.
अहो त्याच्याशी आम्हाला काही घेणं नाही ना.
बरं तुम्ही याच्यावर ठेवू नका.
हो, तुम्ही कोणी नाही बी नाही आले तरी आम्ही तमाशा करू,
ऐका
ऐका ना,
आम्हाला पैसा संख्या नाही.
बरं तुम्ही तमाशा असं काढशाल का तसंच तोडशाल?
कसा
तुम्ही तिकटाव काढणार का उदाडा घेणार?
बोला बरं यांच्या संग.
दोन मिनिटं ऐका ना
आम्ही उधाडा देतो तिकडे, तुम्ही काही करा.
कारण काय लोकसंख्या जास्त आहे, बरोबर ना? तुम्हाला परवडलं असतं आणि आम्हाला रेटला असतं.
अहो पाहुणे, आम्ही स्टेजवर एकदा आलो, किती का
बाबूराव, दोन मिनिटं ऐका ना.
काय
लोकसंख्या असा ना.
ये तुम्ही किती ठेवलेले आहे तमाशात बाया?
काय
सतरा बाया आहे,
सतरा ठेवलेलं आहे ना? हा तेच म्हणलं, मग माहिती पाहिजे ना आपल्याला.
सतरा बाया आहेत. त्यापैकी ह्या दोन्ही आले योगायोगाने म्हणून ह्या दोन्ही आई इथं उद्या गावाला जाऊन येतात ते.
ते बी आम्ही दोघे उद्या गावाला जाणार आहे, दुसरे येणार आहे.
आम्ही तीच चर्चा चालू होतो, तेवढं तुम्ही येऊन टपकले.
अहो आम्ही काय माहिती का, एकदा फोनवर विचारलं होतं तर म्हणे सतरा बाया आहे, पण त्याच्यातल्या पंधरा डिलिव्हरीला गेले.
हं. हम्म.
याच्यातल्या डिलिव्हरीला किती जाणार आहे मग?
नाही हो, नाही हो, नाही हो, कोणीतरी तुम्हाला चुकीचा मेसेज दिला.
डिलिव्हरीला गेलेले म्हणे.
ते
नाही नाही नाही.
आणि
तुम्ही तंबू बाबू रावणाला फोन केला असेल तुम्ही.
हम्म.
हा ते म्हणे
अहो ते
तंबू बांबू.
डिलिव्हरीला गेले.
लोक असे चावड राहते, त्याला इंटर राहते स्टेजवर,
तंबू बांबू.
हा
हम्म.
मग ते सांगा आपल्याला ते डिलिव्हरीला गेले आणि त्यानेच पाठवलं राहते.
डिलिव्हरीला गेले म्हणे, म्हणून विचारून घेतलं की याच्यातलं कोणी
हे ना कोणाच्या बावळ्या ऐकल्या काय माहिती.
कोणाच्या ऐकलं तो बावळ्या?
अहो गांडजाळू स्वभाव असतो काही लोकांचा.
हम्म.
जाऊ द्या हो मालक, जाऊ द्या
असं का?
हं. आणि ते काहीतरी आम आमच्या जळत लोक.
मालक.
आमची
हा नाही तुमचं चांगलं आहे ना.
नाही म्हणूनच म्हणलं तुम्ही किती ठेवलेले विचारून घेतलं बा एकदा.
पार्टी चांगली आहे ना.
बरं सतरा ठेवले ना?
सतरा बाया आहे, सतराचे सतरा येतील.
बरं का हो?
अच्छा ठीक आहे. काय
मग आता तुमची बायको नाचते का?
अहो असे फालतू प्रश्न नका विचारू.
अहो मालकी नाचते का
अहो मालकीन
मालकीन नाचते का हो
पहा काय
नाचा त्या बरं.
असं विचारलं.
मी मालक आहे स्वतः, त्याच्याशी काय घेणं आहे तुम्हाला?
मग मालकी कुठे तुमची? का ती डिलिव्हरी गेली?
नाही नाही.
तरी तसंच. हो सरपंच,
अहो विचार.
हा.
हे बघ काही उपनू राहिले राव.
नाही नाही तसं नाही. आता तुम्ही मला काय का नाही पडायचे, मग तुमची जी मालकीन असेल इकडं तमाशातली, घरची नाही तमाशातली, ती पण डान्स करते का बुवा, नाचते का बुवा,
हा सांगा.
आमच्यात नाचत कोणीच नाही, डायरेक्ट स्टेजवर गेलो नाचत.
कार्यक्रम करते का?
सतरा बाया आहे, तुम्ही सतरा मोजून घ्यायच्या.
बरं जाऊ दे हो, त्यांना वाईट वाटतंय मंडळीचं.
रात्री कार्यक्रम झाला का हो कुठे?
तुम्हाला वाईट वाटतं का?
हा, तुमच्याकडे जेवढ्या मुली आहेत त्यांचा
कस काय तुम्ही जगाला कला दाखवते हो?
वाईट वाईट वाटणारच ना राव.
डान्स करून दाखवा म्हणा आम्हाला, पटलं तर ठरू.
आम्ही काय विचारू तुम्हाला?
काय काय
थांबा रे तुम्ही, एक एकाला बोलू द्या रे.
बरं बोला.
तुम्हीच कोण?
साहेब तुम्हाला आता खरं बोलू का, मी तमाशाचा मालक आहे, माझी मंडळी घरी आहे, तिचा आणि तमाशाचा काय संबंध आहे?
काय? हो हो माहित नाही का?
या सतरा बाया ठेवलेल्या आहे मी.
हा, नाचायला
हो, त्यां- त्यांच्या बायकोला तमाशातलं काही माहित बी नाही.
हा मग
हा का?
हा.
हो मग.
रात्री कुठे करायला गेलते का?
आणि असं मला विचारलं बरं झालं, दुसऱ्याला विचारत जाऊ नका तुमची बायको आहे का.
का हो?
हा?
रात्री कुठे करायला गेलते?
अहो रोजच चालू आहे, मग त्याच्यामुळे झोपलो होतो आम्ही.
रोज करतात का?
अहो यात्रा रोज चालू आहे.
हा लय तोंड उतरलं बाईचं म्हणून, बाईचं तोंड उतरलं ना.
बरं आता मुख्य विषयाला हात घाला ना सरपंच साहेब,
बरं मी काय तो
हा बोला ना.
मुख्य विषयाला हात घाला आता.
आमच्याकडे आहे ना तीन दिवस जत्रा आहे, पण एक दिवस तमाशा आहे ना.
बर हा
तर तुमच्याकडे बाया किती म्हणले?
सतरा बाय.
सतरा बाया ना. सतरा मध्ये होईल का आपलं?
हे काय म्हणले हात घाला, काही कळालंच नाही.
अहो एकवीस हजार लोकसंख्या गावची, सतरा मध्ये कस काय बागन आपलं?
हा.
म्हणजे काय बोल राहिले ते?
नाही नाही ते
प्रत्येक माणसाला एक बाई द्यायची का काय?
बोलू द्या बोलू द्या.
नाही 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 कार्यक्रम चांगला झाला पाहिजे असं.
हा नाही नाही, हे असं काय विषय आणला यांनी?
अहो कार्यक्रम चांगला झाला पाहिजे, एवढे लोक जर पाहायला आले तर स्टेज भरेल पाहिजे.
अहो स्टेज तुमचा स्टेज मोठा आहे का? थांब, स्टेज मोठा राहील ना तुमचा, त्याच्यावर तुमच्या सतरा बाया बावतील का?
आणि मग
आणि मग
अहो ती चिंता कशाला करते तुम्ही?
नाही नाही, काय वेळेस आमचे खालून उठायला पाहते ना
हा का
काय आला?
नाचायला यायला वर
शिट्ट्या वगैरे वाजवायला
सरपंच काय बोलले मग अशी?
बंदोबस्त ठेवेल म्या.
ती जबाबदारी तुमची सरपंचाची.
ते धरले. अहो डिपार्टमेंटला सुद्धा घाबरत नाही पब्लिक.
हा हा.
हा
एकवीस हजार पब्लिक.
हा
आमची पब्लिक इतकी अ- अवघड आहे.
बर
तुम्ही डिपार्टमेंट किती उभे करा, जर कधी उठले ना खालून तर डायरेक्ट वरच.
हा हा
काय उठ?
म्हणजे तुमच्या गावचे लोक
हा
पब्लिक
एवढे दादागिरी करतात.
हो.
पब्लिक उठल्या.
सरपंच साहेब हा हा
हा, पण मग तुम्ही तमाशा ठेवताच कशाला मग?
नाही त्याला जबाबदार आम्ही आहे ना.
अजिबात नाही, तुम्ही आहे ना दुसरा फडपा.
हा.
अहो गलत माहिती देऊ राहिला तो माणूस, तुम्हाला माहिती नाही.
अरे स्वतःच्या तोंडाने असं सांगू राहिले राव तू.
बरोबर आहे, असे लोक होते इकडं माग, पण मी आता नवीन सरपंच आहे, माझे काही तिकडे कायदे आहे, तिकडे मी एस आर पी बोलवले, मोठ्या तुकडे,
होते इडू माग. हा झाल्यामुळं. हा हो.
हा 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 हा
आता पोलिसांच्या वरचे तुकडे बोलवले.
मी यायला नवीन केलं ना सरपंच, मग तुला आम्ही गाव सुधारून घेतलं.
हा मग असं सांगा ना राव तुम्ही.
आता नाही करते तसं.
एवढं माग होत
पहिलं आमचं गाव असं होतं.
ते नाही तर आम्हाला काय रोज सुपारी ती कोण आहे?
नाही हो, आणि त्यात आम्ही आहे ना.
नाही हे बघा, एक काम करा, अजून सात दिवस यात्रा बाकी आहे ना,
हम्म
हा
तर तुम्ही यायला आमच्याकडे बरोबर पाठवा लागलं त्यांना काही
काय आला?
नाही नाही हो
त्रास हो
अरे काय बात आहे ना तुम्ही, त्या का मेवणे का आपल्या?
डेपोटी, डेपोटी आताच एक डान्स करून दाखवा आपल्याला, पटलं तर ठरू, नाही तर आपण दुसरा
नाही, परत यायला वाटायला नको ना ते आपल्या गावात काही त्रास आहे की नाही. आठ चार दिवस आपल्याकडे ठेवून घेऊन.
आपण चार डोक्यात आम्हाला काय कळणार तुमचं गाव केवढं आहे?
हो.
हा मग नाही कोणाला
नाही आता नाही, अगोदर नाही नाही त्यांना
नाही का?
द्यायचं नाही.
टायमिंग नाही हो ना पण आता एक डान्स केला आपल्याला पटला तर ठेवू यांचा तमाशा,
नाही. नाही, आता आहे ना. हो. एक डान्स पाहू आपण.
हा, हे बघा साहेब, तुमचं नवीन नेतृत्व आहे, नवीन नेतृत्वावर माझा भरोसा आहे.
नाही तर मग दुसरा. हा
तुम्ही पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे ना,
हो हो हो.
हा
हरकत नाही. आणि त्या पोलिसांना म्हणा तुम्ही ड्रेसवर राहा, खाक्या ड्रेसवर तर
बरोबर आहे.
ते कपडे घालून येणार आहे ना?
गावामध्ये पंधरा सोळा नाही नाही पंधरा सोळा
ड्रेस येणार.
तो हा ते
पोलीस असले ना ड्रेसवर, म्हणजे पोलिसांच्या ड्रेसवर, मग
हा
हा, विदाऊट नाही.
पब्लिक घाबरती.
बरोबर बरोबर.
हो हो.
हा, आणि
हा
आमच्या गायकाचा आवाज लय भारी होता.
राहिला प्रश्न आता तुम्ही काय डान्स शॅम्पल म्हणतात ना, तर आता हीच मुलगी आहे ना अतिशय उत्कृष्ट डान्स करते, ऐकून घ्या.
हा
तरी पण आता तिचीवाली इच्छा नाहीये आणि तिची एक झलक आहे ना, ती कोणत्या गाण्यावर हे करती ते मी तुम्हाला
आणि ते एक झलक दाखवायचे पैसे घेतले जाते आमच्याकडे.
हा हा.
देऊ देऊ
अहो आम्हाला तुम्हाला पैसा द्यायचा आहे.
आणि सुप्रसिद्ध लावणी आहे रोशन सातारकर यांची येऊ कशी कशी मी नांदायला,
हा का?
ऐका ना,
चालेल.
त्याची एक झलक मी तुम्हाला सांगतो. ती काय
हे
नवीन गाणी काढा.
डान्स
रात्री पण अशा दिसणार का मेकअप करून येणार?
सांगा सरपंच.
नाही, मेकअप करून येऊ ना.
अहो विचारू राहिलो, माहिती तर घ्यायला पाहिजे ना.
अहो,
हा?
अहो तुम्ही तशी लहान बोरासारखी बात करतो, तुम्ही कधी तमाशा पाहिला का नाही?
खरं खरं विचारतो मी.
तमाशा पाहिला का नाही कधी?
आम्ही पाहिला तमाशा.
अहो
पाहिला ना?
हा
ऐका, अहो तमाशामध्ये ह्या ज्या बाया आहेत ना, तुम्हाला अशा चिकन चोपड्या दिसतील, गोऱ्या गोऱ्या पान.
हा, चांगले दिसतील ना?
आणि मग
फक्त येताना चष्मा घरी ठेवून या.
हा, एक
हा
चल.
म्हणजे चष्मे नाही आणायचे का?
हा.
अच्छा बर
मग चांगलं दिसते ना.
हा
नाही त्याच्या मान्य करा आबा, त्यांच्या
बर, मग आता काढून पाहतो ना बाई.
हा, पहा बरं.
मान्य करा, राग नका येऊ देऊ.
हा
ऐका काय झालं, ती पोर दिसायला पाहिजे दिसती, पण या बाईच्या फार सुरकोट्या वळालंय
हा नाही ना, अहो अहो जागरण होईल राहत राव,
हा, म्हणून विचारलं मी.
असं बरोबर असं
नाही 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 तसं नाही, मेकअप केल्याशिवाय ते जो येतेच नाही,
रात्रीभर जागे होता आम्ही.
चांगलं दिसते
असं असतं ते.
येतेच नाही ना.
नाही तर या बाईच्या करत.
तुमच्यापेक्षा ती काळजी मला आहे ना, मालक आहे ना, त्यांनी मला आहे ना का आपले जे काही कलावर कलाकार आहे ते चांगले दिसले पाहिजे लोकांना.
हा.
हा, ते म्हणे काढा, काढून ठेवला मग.
हा हा नाही आता नाही काढा,
आम्ही रातभर आम्ही थकलो.
मग
तमाशा सुरू झाल्यावर घ्या चष्मा घालून घ्या तो.
यात्रेत यात्रेत आपल्या ते यात्रेत.
आता लावा
हा
ते म्हणे काढा
तुम्हाला
लावा आता एक एक
म्हणे ना हो.
पाहायचा डान्स लावून घ्या.
आमच्या अंगी काय झलक आहे ना ते दाखवतो.
हो, नाही तर ठोकाच्या एका ठिकाणी घालून घ्यायचे चष्मा.
बर,
आणि मला सांगा पाहुणे, ती रोशन सातारकरची लावणी आहे ना, येऊ
बर बर
हं.
कशी कशी मी नांदायला, ती लावणी जर लागली असे लोक शिट्ट्या मारतात ना
बरं आता जा ती लावणी घेऊ आपण. बरं एक मिनिट, मी काय म्हणतो,
अरे वा.
आणि शंभर शंभर रुपये असे देतात.
मी काय म्हणतो, ऐकता का?
हा
बरं मला तुम्ही ना आता एका रात्रीचं काय घेणार बरोबर?
झलक नाही बघायची का?
बरं, झलक बघतो ना मी.
हे सगळं करू ना.
हा
आधी मला सांगा फक्त,
हा.
ना
आम्हाला परवडत आहे मी हा म्हणू, मग तुमची झलक पाहू, तोपर्यंत नाही.
हा तो जो तो जो विषय आहे ना, मी जरी मालक आहे ना, परंतु आमच्या कलावंतामध्ये ना यांना तो अधिकार दिलेला आहे किती
हो
हा, मी ठरवतो.
ठरवायची. हा
माय
असं आहे.
तुम्ही
सांग बोला.
बरं
बोला इथं.
हं.
बाई, तुम्ही एका रात्रीचं काय घेणार?
दीड लाख. मग सतरा बाय ना आणि तीन माणसं आहे आमचे.
दीड लाख. हा नाही ते आणि माणसं किती?
तीन.
सतरा बाहेर तीन माणसं तुम्ही.
हा, बस झाले मग.
ये आता ही गंमत कशी काय चालायची?
एक ढोलकी वाजवतो, एक पेटी वाजवतो, एक गाणं म्हणतो.
हे गायन करतो
आणि बाकी सगळे गाणे डान्स
आणि मावशीचं पार्ट कोण करतं?
मावशी येते ना मग आमची.
आमचं.
तीन मध्ये मग एक मावशीचं पार्ट आहे.
हा
हा का?
हा मी राजाचा पार्ट करतो.
मग नंतर कसं कसं करीता तुम्ही?
हा हा का?
आमची मावशीच पेटी वाजवती. हा.
हा
आणि वक कोणता दाखवा ना, वक
काय
वग ते आम्ही ठरवू ना, वग नाट्य आहे ना,
वग नाट्य म्हणजे आम्हाला गावात सांगायला,
ते आम्ही ठरवू.
हा वक कोणता आहे?
यांना फोनवर कळून द्या वग नाट्याचं नाव
म्हणजे गावचे वग नाट्य सांगावंच लागेल आता आम्हाला.
हा, तर मग आम्ही सांगू ना
आणि त्या हिशोबाने.
तुमचं नाव काय?
फोन करून.
बाबूराव.
मग तेच नाव देऊ ना आम्ही. का बाबूरावने ठेवला गावात तमाशा.
काय
हा चालेल.
ते वगनाट्य का?
हा.
हा.
चालेल मग काय.
तुमची बी जाहिरात होईल ना राव.
तुमच्याच नावावर ठेव.
चालेल हा चालेल चालेल हो लय भारी
हा
एकदम मस्त.
बरं का.
हा मग तेच.
मग
अ, आवडलं मला तुम्ही.
बरं तर दीड लाखाचं काय करायचं?
हा.
दीड लाखात द्यायचं का काय कमी जास्त होईल?
बरं लय सांग लय सांगितलं हो.
अहो, दीड लाख आहेच ना माझं, सतरा बाया, आमचा खर्च खायला प्यायला अलग.
ते तर आम्ही कमी सांगितलं, लोकांना साडेतीन तीन लाख दिले.
बाई दोन रात्री करायच्या असल्या मग किती घेणार?
हो आणि आमचा खाय प्यायचा खर्च बर का. हो तुम्ही ठरवले का ते खाय प्यायचा खर्च अलग दोन
हा. मीच या बा बाई तुम्हाला आले आले एक बोकड्या.
बोकड्या आणि जे नाही खात त्यांना
हा रवा शिरा देऊ ना तांदूळ.
आम्ही ना दोन चार मुली आहेत ना माळकरी
हा.
बिना खाणार आहे.
आहे.
हा
मग त्याला काय बाजरीच्या भाकरी द्यायच्या ना.
ऐका ना, दोनदा करायचे किती घेशाल?
अहो
बा बाजरीच्या भाकरी बेसन.
काय विचार आला हा माणूस तुमचा?
दोन रात्र
ए भाऊ यार थांब.
दोन म्हणजे आपण सतराला ठेवून
थांबा.
अरे
चौदाला ठेवू ना.
हो सरपंच, तमाशा एक रात्रीला पाहिजे ना.
मा यावर चाललाय
एकच रात्र
मी
मग हे काय आज आ- हे बोलू राहिले?
डबाला धंदा नाही वर
डबल नाही धंदा होणार.
आपल्याला फुकट दाखवायचं यार, धंदा कुठे करायचा आपल्याला?
लोक कटाळा द्या.
नाही नाही, पण आम्हाला तर फुकट दाखवता येणार नाही ना.
मी तेच म्हणतो, दोनदा करायचे किती घेशाल?
जेव्हा असं राहते गावचे कारभारी म्हणते जत्रा, गावची जत्रा कारभारी जत्रा राहते.
हो तुम्ही एकदा ठरून या तिकडून, एकदा करता का दोनदा?
तरी यायला निघ तरच यायला निघ तरच म्हणलं तिथे जाऊ तुम्ही तमाशा करू नका तुमचा.
बरं त्या दीड लाखात थोडंफार कमी जास्त करून घ्या फायनल.
नाही कमी नाही होणार, वाटलं दहा एक जास्त द्या.
खालीवर सारखा भाव ऐका तुम्हाला सण होईल आणि मला रेट होईल.
मी काय म्हणते दहा जास्त द्या ना, एक साठ
हा
ए ऐक, आपण थोडं वर चढू.
ठेवा.
बरं आता एक करा थांबा. अं, तुमची एक झलक दाखवा बरं मग मला पाहू द्या एकदा.
आणि झलक दाखवणार तर नाही ना, ती गावाला गेली.
काय आहे?
नाही असं नका असं नका करू.
नाही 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 नाही, ऐका ऐका, तुम्हाला सांगतो ना, झलक दाखवणारी ही जी मुलगी आहे ना, ही जरा तब्येत बरी नाही,
हा हो
हा
मी प्रेग्नेंट आहे आता.
त्याच्यामुळे ती उद्या गावाला तब्येत बरी नाही.
तिला हाल हो तिला
मग थोडी अ, थोडी ना, अरे, जागीच
नाही ना,
हालचाल जमत.
अशी
नाही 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 नाही, ती कोणत्या गा
आणि
आता मला बाळातपणाला जायचंय.
जागीच बारीक दाखव फक्त जागीच.
सरपंच, ही जी कलाकार आहेत ना, ती कोणत्या गाण्यावर डान्स करती तुम्हाला?
हा तुम्ही ऐका ना, तुम्ही सव्वा लाख म्हणले ना, हिची जर झालं प- पटली ना आम्हाला, आम्ही दोन लाख देऊ.
हा हा
दोन्ही लाख देऊ.
नाही नाही, तेच सांगतो ना, ती सध्या
हा चालेल चालेल.
थोडी
आहे ना,
हा बस
करा, पाच पाच मिनिटात करून दाखवा.
अहो तिचा विषय झाला आज जे बी कोणी येईल ना म्हणे काका, तर तर मी झलक बिलक दाखवणार नाही.
बस.
तर मग ती ज्या गाण्यावर बोल, नाही नाही, ज्या गाण्यावर ती डान्स करते ते गाणं मी म्हणतो ना, मी
मग लय रेटवले का रात्री तिला? ना हो, लय
हा.
हा बरं म्हणा ना तुम्ही,
रेटवले.
मी म्हणतो ना ते गाणं.
तुम्ही म्हणा ना ती नाचन,
हा हे
नाही नाही
आम्ही बघतो.
बा ऐकत ऐकत का शांत.
लय जाम केली का रात्री?
अहो माझ्या टेजर आमच्या तीच आहे ना नवतरणी जास्त.
अहो अहो लय कष्टाचे पैसे वर बाया नाचतात ना, घामू घाम होतात बिचाऱ्या.
मग हे पाय पाय कसे झाले ना
पाय सुजले.
हा
हा हे
या बा, या बा,
अहो पण जाम कर.
बाय
या बा, या बा.
अहो पण समोरच्याने विचार करावा का नाही तिचा?
नाही
हा?
बरं जाऊ दे ना, आम्हाला कुठं खिशातून द्यायचे, आम्ही देऊ दोन लाख, पण ते डान्स करून दाखवा आम्हाला.
आम्हा गाव गावावर कुठे द्यायचे आम्हाला.
तर त्या गाण्याचा डान्स आहे ना, तर मी तुम्हाला झलक दाखवतो.
सरपंच चावणारच दिसतो तुमचा,
हा
बघा म्हणजे अनुभव नाही ना अजून.
झलकच लागत आहे.
नाही यात्रा बित्रा टाकायचा अनुभव नाही.
आणि आर्गोनवाला आहेत ना, आर्गोनवाला खूप छान आहे, तो आर्गोन कसा वाजवतो हे बी मी तुम्हाला दाखवतो.
हा
बाई तुम्ही काय करता तमाशात?
दाखव ना तुझी एक झलक,
नाही नाही, ते आमचे मालक,
तुम्ही काय करता?
नाच कामाचं दुसरं काय करते
दाखव ना तुझे झलक.
आम्ही नाही दाखवलं.
हो सरपंच नाही म्हटले ते, आता ते गाणं मी म्हणून दाखवतो ना तुम्हाला.
चला
हा
तुमच्या अनु का तुमच्या नाचल कोण मग?
नाही नाही,
नाही नाही नाही
ते- तुम्ही पहा ना जमत असलं कोण.
ती नाचते,
हा नाचत आहे का?
नाही नाही ना
हा
ती नाचती.
नाचत असली तर
थोडी नाच
हा नाच असेल तर असं.
म्हणा गाणं, नाही तर ते रिकामं गाणं
नाही नाही
नाच.
आम्हाला माणसायचं नाही आवडत गाणं.
तुमच्यातलं कोणी जमत असलं तर नाचा.
हा ये नाचतील आमच्या वाटलंच.
नाही नाही,
हो उठा वाय
हा
हे बघ, हे सुद्धा नाचतील कदाचित.
चेअरमन वाय चेअरमन
पाहुणे.
अहो आपण नाचू,
हा
वा वा.
पण आता हे बघा, ती पोरगी जर म्हणली परत मी येते तुमच्या बरोबर, मग
हम्म कधी
कोणा
नाही नाही.
नाही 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 म्हणणार.
तिकडं गावाला आपल्या,
काय आला?
का आला म्हणाल ती?
अरे एखाद्या टायमाला म्हणतात पोरी मला पाहून.
नाही नाही म्हणणार.
हो त्या तुटेल
हा पुरी.
करार करार करेल राहत त्यांनी.
मानाच्या नाही येत्या. हो
चला नाचून दाखवा सरपंचाला
ठीक आहे
घ्या बरं.
थोडं.
ठीक आहे. नाही नाचून ते का नाही म्हटले ते.
अहो ना काय नाचायला तयार आहे ना.
ऐका ऐका आता. नेहमीच राया तुमची घाई.
पण तुम्ही काल आरडा त्या तिला नाचत असले तर हे तुमचा आरडून काय उपयोग आहे?
तुमच्या गाशाचा आवाज काय तुमचा बेडकावले गागू राहिले तुम्ही.
काय काय आवाज येईन, काय सूर नाही, ताल नाही त्याला.
हा यायचं डोल्या जावा ती एव्हरी
हे फार आगाऊ बोल राहिलं राव.
अहो आगाऊ म्हणजे अं,
नाही नाही, असं कुठं राहतं का
काजल, ए काजल
तुमच्याकडं
तुमच्याकडे काय?
दाखवायची का झलक? दाखव थोडस.
हा
अहो
नाही म्हणले ते.
बरं नाही,
ते
नाही म्हणे.
अहो नाही म्हटलं ते चर्चा झाली मागाशी.
ते नको म्हणे, मग कशाला मग बस काय.
काय बरं का बरं नाही?
अहो ही प्रसिद्धी लावून
हा?
नाही म्हणे.
राशी घाई नकलाव गठुड बांधायला,
त्यांचं कंठ पाहून काय करते?
आ, कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी.
येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला. निरूप त्यांचा कशाला हवा,
त्या कशाला
ए,
आई गेली पाणी
हो.
पाणी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला.
शेंदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला, नांदायला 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 हो, मला बाई जायचं नांदायला.
हो, तुम्ही नाचायला चांगले.
नाचा नाचा
आवडे सुद्धा येत नाही.
ए,
चला तीन
या बाई पटलं
काय या-
लाख
तर तू
काय आवाज हो,
द्या, चार लाख द्या. अं, हे
अरे काय
हा काय आवाज आहे?
सुरकटेल तोंडाच्या बाया बसवल्या इथं, काय तमाशा ठरवायला आले?
हा हा
हो सरपंच, या बाई तुमच्या तोंडात काय
चला ऐ, ऐ.
ए,
हा, दुसरा
बघू राहिले?
नाही नाही, अ-
दुसरा तमाशा देतो
गेट आउट,
असं असं
तुम्हाला. चला चला हो चला.
गेट आउट, चला हो जा.
काय तमाशा घेऊन बसले
हे तुम्हाला टोले घालतील एका
हो
नुसत्या इथं बसवल्या, झलक
दिवशी. जा जा.
हो, त्या माणसाला चांगलं नाचता येत
नाही झलक नाही.
अ,
अं?
होतं राहता का आमच्याकडं?
अं?
नाही
हा आता तुम्ही व्यवस्थित बोलू राहिले, हे व्यवस्थित बोलतात, हे काय आणलं तुम्ही संग?
अं? काय करू राहिलो आम्ही?
नाही नाही, हो चला,
जा.
आम्ही खरं बोलू राहिलो.
हो सरपंच चला.
थांबा हो थांबा. ए, या पोरी काय काय जेवायला ठेवल्या की इथं? अं?
ए आमचा प्रश्न आहे तो सरपंच, हा तुमचा माणूस आहे डापात.
आमचा प्रश्न म्हणजे दोन लाख द्यायचे, कडा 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 मोजून द्यायचे दोन लाख. फुकटचे आले का दोन लाख?
जा भाऊ जा, जा नका डोकं जा.
अं, जा भाऊ जा. तोंड तर एवढं वास होत्या, मी बाईला दिला अधिकार.
तो होतोय रे बरं, तो होतोय काम,
ए,
तो होतोय काम.
अं?
आगावासारखं बोलू नका, जा.
अं?
काम होतं का म्हणजे काय?
अ, चला कुठे नादी लागत बसले,
जा जा.
ए चल
तोंड धुवायचे त्यांना अजून.
हो, मी कुठे येऊ तुमच्या संग?
चल
अ, नाही जाऊ द्या.
हो हो
हो, मला पकडता येते.
हे चप्पल घेतो.
जाय ना मग. मी कुठे जाऊ?
हो सरपंच, काय खाली?
ते मालक पाहा ना आपले.
चहा पाणी पाहिजे ना,
हो.
नाही नाही नाही, हा
नका नका, काही गरज नाही.
चहा पाणी पाहिजे ना सगळ्याला.
जा जा जा, त्यांना चहा पाजला नाहीये.
चहाची जा तिकडं. अहो काठी घ्या मालक एखादी.
चला काय काठी घेता आणि काय नाही.
हो जा.
हा, हो तिकडं.
अ,
हा वेळ नाही डोकं लावायला.
हा.
अ, चला
हो जा डळा.
हो, हो तिकडं.
ए जाता का तुम्ही का
घ्या घ्या ना.
चाल
पोलिसाला फोन करू?
बरं मी काय आता उद्या येऊ का संध्याकाळी?
चाल चाल जाऊ दे.
Get out, get out.
बरं मी लय भारी कलाकार आहे बरं का,
असू दे.
ए, चाल रे.
मला तुझ्या का नाचायला?
सोडा सोडा.
अहो हे काय
हो
गेट आउट. मी
तमाशावाले
ए सांग ना, मला ठेव ना
पोलीस ए फोन लावतो पोलिसांना.
पोलिसांना
नाचायला.
ऐ, ते काला तिकडे स्टेजवर दाखव निघ.
अ, चल चल, ते बाई बी आपली फुगली.
आय, थोबाड वाचा, काय रे काय?
चला अ, चला,
तू एवढी का बरं सुकली?
ए,
नका नका येडवण नका करू.
जातो का?
हा, ती बाई पण फुगली.
त्यांना निघा तो घे, पाहिलं काय आता हातात?
चला.
हा?
अरे ते अरे ते.
नाही चपला राहिल्या. ए चपला
चपला.
चपला
ए, निघ, निघ, जा हलकं.
मारतोय आता मला
हा?
निघातो का सरकाट्या
यायचे चेक
आयला
तोंडाच्या याच्या तोंडात
लोक याचे झाले.
आयला.
चपला मारल्या सात आठ दुसरे तोंड पाहतो
हे? यायचे बदगे झाले काय झालं?
तो ना बोलत नाही काही अशी चप्पल वाजायची.
हा?
आता मी काय बोलू होतो? मला डायरेक्ट हात धरून राहिला आणि वळी बोलत
ए येडपट,
हा मालक मालक
तुम्हाला बोलता येत नाही का मला?
उलट्या हाताची द्यायची ना त्याच्या.
आम्हाला ना तुमच्याकडे काम.
असल सरपंच गेला उडत म्हणायचं.
मी काय म्हणते,
हा, तुम्ही काय लगेच आले का टेकून बसायलाय का?
हा?
हा?
आम्हाला काम नाही करत तुमच्याकडं.
हा.
आमच्या आम्हाला नाही राहायचं.
तुम्ही ना आम्हाला इकायला बसल्या.
अरे आता मी म्हातारा झालो, तुम्हाला तुमचं वाली जबाबदारी कळली पाहिजे ना.
नाही नाही,
नाही हे चालेल, काय नाही
हा.
तुम्ही आमच्या जीवावर पैसे कमावता आणि आमच्या जीवाला धक्का म्हणजे काय कामाचं आहे?
राहायचं आम्हाला.
ए, अरे तू का हात धरली तर कोणी काही बोलेल, त्याच्या उलट्या हाताची द्यायची.
अन तुम्ही काय लगेच काय भात प्यायलाय का?
तुम्ही आणि तुमचा तमाशा आहे, चल आपल्याला नाही राहायचं.
अरे मी आता मला जागरण झालं म्हणून मी पडलो होतो.
नाही नाही, आता आम्ही चाललो, आम्ही आम्हाला काय
चाललो आम्ही, आम्हाला नाही राहायचं.
बाई त्या बाबाला.
करायचं?
ताप झाला राव आता हे? मला सांगा, मी जरी मालक आहे तमाशाचा, मग त्या फेंद्रीला कळत नाही का? आकलीचा पत्ता नाही का? का तिचा कोणी हात धरला, तिला कोणी डोळा मारला, तिला कोणी घेऊन पळून गेलं, मग मी मी जख मारू का तिथं? ए ते धंदाच खोटा आहे चालत. मी बी आता गाड्या इकून टाकीतो, बँकेचं कर्ज फेडितो. अहो पन्नास लाख रुपये बोजा आहे. तमाशा चालवणं म्हणजे साधा आहे का? हा, नावच त्याचा तमाशा येतो. जिंदगीचा तमाशा होऊन गेला ना माझावाला. नाही नाही, मी त्या तिन्ही ट्रका इकून टाकीतो आता आणि बँकेचं लोन फेडितो. जा मारा तिकडे. ते कुशलतापुरीचा हात धरत.